तर हे बघू शकता तुम्ही किती छान वाटत आहे. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आजचा व्लॉग मी 4 वाजतापासून स्टार्ट करत आहे, कारण मी आज सगळं घर साफसूफ केलं पूर्ण. म्हणजे त्या दिवशी तर किचन झालेलीच होती, पण आता मी 2 ते 3 दिवस व्लॉग नाही केला, पण मला इकडे जाणं तिकडे जाणं हे होतं, त्याच्यामुळे मग किचन आपलं सॉरी बेडरूम आणि हॉल राहिलेला होता. तर आज ते सुद्धा करून घेतलं. मी आज व्लॉग नाही केला, कारण की कसं लवकरात लवकर झालं पाहिजे म्हणलं, कारण आज आहे आठवी आणि आठवीची पूजा संध्याकाळी करावी लागते, तर आज आंबील वगैरे बनवावी लागते. तर म्हणून मग मी म्हटलं व्लॉग करण्याच्या ह्याच्यामध्ये कसं वेळ चालला जातो, त्यामुळे मी व्लॉग काही केला नाही आज सकाळपासून. तर मी म्हटलं चला आज सण आहे आणि आपल्याकडले जे रिच्युअल्स म्हणजे जे काही सण असतात ते आपण शेअर करूया. आणि मागच्या वर्षीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता सगळं साफसूफ झालेलं आहे. इथला कूलरसुद्धा काढून घेतला मी, या गॅलरीमध्ये कूलर होता तर तोसुद्धा काढून घेतला आणि सगळं असं क्लीन करून घेतलं. आणि समोरची गॅलरीसुद्धा ते तुम्हाला दाखवायची राहिली, तर मी आता दाखवते. आणि अशा काही प्रकारे समोरची गॅलरी करून ठेवलेली आहे. आणि हे जे आहे ना थोडं सामान आहे, पावडा आहे, सब्बल आहे आणि फडा वगैरे मी इकडेच ठेवून देत असते. आणि हा पोछा गॅलरी वगैरे पुसायचा, पोर्च वगैरे पुसायचा. आणि या 2 डबके आणून ठेवलेले आहे, यामध्ये काही ना काही वेळेवर जर एखादी कोणचं नवीन असं झाड आलं तर यामध्ये लावता येते म्हणलं, म्हणून एमर्जन्सीसाठी लावून ठेवलेलं आहे. आणि हे बघा किती छान मस्त झालं ना. तर हे बघू शकता तुम्ही किती छान वाटत आहे, मस्त. मला आवडलं ना म्हणून मी एवढी तारीफ करत आहे. आणि मला झाडांना पाहून तसंही खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे काही गॅलरी दिसत आहे आमची. आणि तर असं आहे छान मस्त आता फ्रेश वाटत आहे. आणि इकडला पसारासुद्धा उचलून घेतलेला आहे, या कपाटावर पसारा होता ना तो सुद्धा उचलून घेतलेला आहे. तर छान फ्रेश फ्रेश वाटत आहे. तर माझा उपवास आहे आठवीचा, तर आज संध्याकाळी तर नाही सोडणार, पण उद्या सकाळी उपवास सोडणार, कारण निरंकाळ उपवास असतो याचा. तर म्हणून मला थोडं गळल्यासारखं वाटत आहे, कारण एवढे कामं झाले आणि त्यातल्या त्यात पोटात काहीच नाही आहे, अजूनपर्यंत काहीच खाल्लेलं नाही आहे. तर म्हणून मग यांना म्हटलं आता तुम्ही काही सामान आणायचं होतं.
आणखी खूप कामं होत आहे आमच्या घरी. आमच्या घरी खूप कामं होत आहे.
आमच्याकडे खूप कामं होत आहे म्हणते. तर काही सामान आणायचं होतं, तर यांना म्हटलं माझ्यासाठी केळ वगैरे घेऊन या, म्हणजे मी आता खाऊन घेते आणि नंतर मग संध्याकाळी काही पण करता येते म्हटलं.
केळीमध्ये व्हिटॅमिन सी राहत असते म्हणून आणले.
विटॅमिन सी नसते राहत गं.
तर असं आहे. आणि आंबीलसाठी इथे ज्वारी टाकलेली आहे, भिजू टाकली होती काल रात्रीच, आता ही काढून घेतली आणि थोडीशी आता ओलसर आहे तर मिक्सरमधून काढून घेणार. आणि अजून अनारशासाठी तांदूळसुद्धा भिजू घालत टाकायचे आहे. तर आता मी सर्वात आधी हे तर नाही काढणार, पण मला देवपूजा करणे महत्त्वाचं आहे, कारण की आत्ता आंघोळ झालेली आहे माझी, सगळं साफसूफ झाल्यानंतर. तर सर्वात आधी मी देवपूजा करून घेते आणि मग बाकीचे कामं करत बसते. तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.
घातलेले तर हे तांदूळ भिजत घातलेले आहे मी आता. आणि आता हे याला 2 ते 3 दिवस या प्रोसेसला लागतो अनारशाच्या. हे ठेवते इकडे झाकून छान स्वच्छ धुवून. रेशनचेच तांदूळ आहे आणि हे दही नाही आहे, <laughs> दहीच आहे, पण या खाली आहे हे बघू शकता आंबीलचं. तर ज्वारी अशा पद्धतीने मी बारीक करून घेतली, म्हणजे एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडही नाही, अशा पद्धतीने मिक्सरमधून काढून घेतली. आणि यामध्ये दही टाकलं. आम्हाला आंबट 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 तिखट गोड अशी चव लागते जास्त जर दही टाकलं तर. तर म्हणून मग मी ही टाकलेलं आहे आणि हे आता असंच भिजवत ठेवून देते, म्हणजे हे सगळं मिक्स करून ठेवून देते आणि मग नंतर जेव्हा आंबील करील तेव्हा मग बाकीची प्रोसेस तुम्हाला दाखवते.
तर सर्वात आधी दही आणि ज्वारी जे आहे ते सगळं मिक्स करून घेतलं आणि याला ठेवलेलं आहे एका तरी तासासाठी रेस्टवर, म्हणजेच हे छान असं मिक्स म्हणजे मुरणार ते व्यवस्थित. आणि तोपर्यंत मग मी हे जे सामान आणलेलं होतं काल मी वर्धेतून, तर ते सगळं ठेवून दिलेलं आहे. भाजीचं संपलेलं होतं तर यांनी 2-3 भाजीचं आणलेलं होतं, तर ते सुद्धा व्यवस्थित करून निवडून घेतलं मी. आज माझा उपवास होता तर त्यामुळे संध्याकाळी मला भगर करायचा होता, म्हणून मग यांनी आलू वगैरे आणलेले होते, कारण आलू बरेच दिवस झाले आलू संपलेले होते आणि आलूची भाजी आम्ही जास्तही खात नाही. आज भगर करायचा होता त्यामुळे मग आलू घेऊन आले हे. आणि जे सामान आणलेलं होतं थोडंफार तर ते ठेवून दिलं व्यवस्थित. आणि त्यानंतर मग मी इथे दिवावात करून घेतली, लगेच दिवावातीची सुद्धा वेळ होऊन गेली आणि मला आज खूप काही करायचं होतं म्हणून पटापट सगळं करण्याचा प्रयत्न केला.
तर दिवावात वगैरे करून झाली आणि आता करते मी आंबील करायला सुरुवात. आणि हे मी मिरे बारीक करून घेतलेले आहे, मिरे आहे यामध्ये, मिरे बारीक करून घेतलेले आहे, मिरची, गोडनिंबाचा पाला, अद्रक, लसण आणि सांबार हे सगळं मी आणि जिरं, तर हे सगळं मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेणार आणि मग बाकी तुम्हाला दाखवतेच मी समोर.
तर सर्वात आधी मी इथे आंबील करायसाठी ना मिरे कांडून घेतलेले आहे, कारण त्यामध्ये तिखट वगैरे जात नाही, फक्त मिरच्या आणि मिरे याचंच तिखटाचं एक फ्लेवर असतो. तर म्हणून मग इथे मिरे काढून घेतले आणि जास्त काही नाही, 5-6 मिरे काढून घेतले, कारण जास्त तिखट पण नाही आवडत त्यामुळे.
तर इथे आंबील भरायसाठी आता सर्वात आधी पाणी ठेवलेलं आहे. 4 ते 5 गडवे मी घेतलेलं आहे पाणी. त्यातलंही पाणी मी काढून ठेवलेलं होतं, कारण की जास्त नको व्हायला म्हणून. तर आता यामध्ये टाकायसाठी मी एक पेस्ट बनवणार, त्यामध्ये टाकणार मिरच्या, लसण, अद्रक, सांबार आणि पुन्हा जिरं. बस याचं मी एक पेस्ट करून घेणार. आणि गोडनिंबाचा पाला विसरलीच होती, गोडनिंबाचा पाला, तर याचा सर्व याचा पेस्ट करून घेणार. तयार केलेला पेस्ट ज्वारी आणि दह्याचं जे मिश्रण आहे त्यामध्ये टाकणार, म्हणजे त्या मिक्स करणार त्यामध्ये. हा तयार झालेला पेस्ट टाकून दिला. त्यानंतर कुटून ठेवलेले जे मिरे होते तर त्याचासुद्धा बुरका टाकलेला आहे आणि जास्त होणार म्हणून मी थोडंसं काढून पण ठेवला, कारण की तिखट नको लागायला म्हणून. आणि चिमटभर हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आता हे पूर्ण मिश्रण जे आहे हे टाकून देणार आणि याच्यात टाकल्याबरोबर बरोबर चम्मच घोटावा लागतो, नाहीतर त्याचे ना गडे गडे पकडल्या जातात. मग इथे मी आंबीलमध्ये ना पाणी थोडं माझ्या हाताने जास्त झालेलं होतं, तर तरी मी काढून ठेवलेलं होतं एका गंजीमध्ये. तर आता मला करायचं आहे पुऱ्या, 5 पुऱ्या, 5 वडे, वेणी, फणी, दिवे, आणखी ते सूर्य, चंद्र, तर एवढं सर्व करायचं आहे. बोर आहे पुन्हा 5 बोरं आणि जोडवे, तर एवढं सगळं करायचं आहे. तर सर्वात आधी मी हे 5 पुऱ्या करून घेतल्या छोट्या छोट्या. त्याच्यानंतर आणि सोबतच इकडे आपली आंबीलसुद्धा शिजत आहे आणि त्याच्यात पण चम्मच फिरवत राहावा लागतो, उडी नाही लागली पाहिजे म्हणून. आणि इथे करत आहे मी सूर्य आणि चंद्र. तर हे पूजेत जे छोटे छोटे मडके असतात ना, तर त्यावर ठेवावं लागते ते लागतात हे सूर्य आणि चंद्र. 5 बोरं जे बनवल्या जातात तर ते सुद्धा त्या मडक्यामध्ये टाकावं लागतात. तर ते आता मी तुम्हाला समोर समोर पूजा जेव्हा मांडणार ना तेव्हा दाखवतेच. तर छोटं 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 का असेना पण सगळंच करावं लागते आणि सगळंच काही केलं. मी आईंना कॉल केला होता आणि त्यांना विचारलं की कसं कसं करावं लागते आणि आपल्या घरी काय आहे काय नाही. तसं तर मागच्या वर्षी मला आठवत नाही मी हे केलं होतं म्हणून, कारण मला तेवढं माहिती नव्हतं की हे करावं लागते बा म्हणून. पण यावर्षी मग मला असं आठवलं की हे असं असं करतात बा म्हणून. तर मग मी एक कॉल केला आईंना आणि विचारलं की हे सगळं आपल्या घरी करावं लागतं का म्हणून. तर इथे आता मी शानूसाठी पण सोबतच म्हणजे कणिक जास्त वाजता भिजवलेली होती तर तिच्यासाठी पण पुऱ्या होऊन जाते म्हटलं. आणि माझा तर उपवासच होता, तर भगर केला होता, तिने पुऱ्या खाल्ल्या पण नाही, भगरच खाल्ला. पण तरी या सुधारणिक मुलांचं काय खायची इच्छा होईल आणि पुऱ्या तर खूप आवडीच्या आहे तिच्या, म्हणून मग मी 5-6 पुऱ्या करून घेतल्या आणि ती आली ट्युशनवरून. आणि आजकाल ना तिचा किचनमध्ये खूप जास्त इंटरेस्ट वाढत चाललेला आहे, तर ती येतेच करायला. आणि माझं असं होते की ती यायच्या आधी सगळं काही झालं पाहिजे. मला असं भीती वाटते की फालतू तेलवेल नको उडायला विनाकारण. आपल्याच तर हातावर कितीदा माझ्या हातात नुसते भाजून राहतात, तळण वगैरे काढलं की काही ना काही होतेच. आजसुद्धा एक ते जोडवं जे बनवलेलं होतं ना ते पण असं फटकन फुटलं आणि हातावर पूर्ण तेल वगैरे उडलं. आणि बघा ती म्हणे मीच काढते मीच काढते. ही वड्याची डाळ जी आहे ते काढून घेतली मी, तर मीच करते मीच करते करत होती आणि सांडूबड करून ठेवलं होतं सगळं. तर म्हणलं राहू दे आता तू, मीच करून घेते पटापट, कारण की पूजेला वेळ होत होता. तर तिला म्हटलं तुला एवढंच काम करायची इच्छा होत आहे तर एक काम कर, इथे पाणी सांडलेलं आहे थोडं फार खाली, तर ते पुसून टाक म्हणून. आणि तिला ना आवडते हे सगळे असं कामं वगैरे करायला. कधी कधी म्हणजे मूड आहे म्हणा तिचं, तिची जर इच्छा असली तर, आणि तिला जे करूशा वाटतं तेच म्हणजे करायला पाहते. नाही तर मग ती तिचं आपलं म्हणजे किचन म्हणजे काही पदार्थ वगैरे बनवत असली ना त्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आणि भांडे घासासाठी तर अशी करते, बापरे, मी तिला घासू नाही देत भांडे. नाहीतर आता माझे पाय वगैरे दुखत होते ना, पायाचा जेव्हा त्रास उमळलेला होता तर तेव्हा ना तिचं म्हणजे राहू दे मम्मी मी घासून टाकते भांडे, तू नको टेन्शन घेऊ, तू नको टेन्शन. मी म्हणलं मी तर घासतच नाही, तू पण नको घासू. मला शेवटी रागवावं लागत होतं तिला, तेव्हा ती तिथून जात होती, नाहीतर बस ती तिचं तेच सुरू होतं. आणि मला लाडाई गोडाईसुद्धा लावते ती कधी कधी भांडे घासायला. आणि इथे ना मी आता वडे वगैरे करून झालेले आहे आणि इथे आता दिवेसुद्धा करून घेत आहे. आणि आता आलेली आहे मी इथे पूजा करायसाठी. आणि शानूला ना या सगळ्या गोष्टी सांगावं लागत नाही की इथे बस मी पूजा करत आहे तर इथेच बस बा म्हणून, नाहीतर मुलं असतात ना इकडे तिकडे पळतात आणि त्यांना बस बस करावं लागतं. मी पूजा जर करत असली की ती एक बाजूला येऊन बसून जाते, तिला या गोष्टी सांगावं लागत नाही. तर आंबील झालेली होती आणि आंबीलचा गंज जो आहे तो इथे ठेवला, पाटावर मांडला आणि त्याला 5 एड्या धाग्याच्या बांधून घेतल्या आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. आणि हे जे मडके आहे ते सुद्धा ठेवले, त्याच्यात पण बोरं वगैरे, चिंच, आवळा हे सगळं असतात, तर हे एक एक असं ठेवावं लागतात. आणि त्यामध्ये जे बोरं वगैरे केले होते ते सुद्धा ठेवले आणि वेणी फणी वगैरे हे सगळं आंबीलवर ठेवलं. त्यानंतर इथे दिवे वगैरे लावून घेतले आणि हे जे आहे का म्हणते त्याला खोपडी जे आहे ते आणलेली होती, तर तीसुद्धा ठेवायची होती. आणि यांना म्हटलं होतं की पहिले मला पूजा करू द्या आणि नंतर खोपडी ठेवा, कारण की व्यवस्थित असं ठेवता नाही येत आणि सांडूबड होते, व्यवस्थित अशी खोपडी बसत नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आरती वगैरे करून घेतली. आणि हे सुद्धा आज घरी होते, तर हे पण पूजेला बसलेले होते इथे. तर आरती आता करून घेते मी आणि मग नंतर करणार मग फराळाचं. माझा जेव्हा स्वयंपाक झाला ना तेव्हाच मी भगर करून घेतलेला होता.
तर पूजा वगैरे झाल्यानंतर फराळाचं करून घेतला आणि आता मी थोडंसं फिरायला जाते. आणि ही पूजा जी आहे तर पूजा अशीच राहू देणार आहे. आणि जे वड्या पात्या होते, फक्त वडे आणि पात्या ते उचलून घेतलं मी, दिवे तसेच ठेवलेले आहे आणि बाकी सगळं म्हणजे तसंच आहे, फक्त ते वडे आणि पात्या उचलून घेतल्या. तर आता हे रात्रभर असंच राहणार आणि उद्या मग तुळशीपाशी पूजा करावं लागते. उद्या पुन्हा काय काय आहे तर ते मी तुम्हाला याच ब्लॉगमध्ये सांगणार आहे आणि याच ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता तर मी करते आराम. गुड नाईट, भेटते उद्या सकाळी तुम्हाला.
तर इथे सकाळी सकाळी उठल्यानंतर मग मी पटकन कामं करून घेतले, झाडझूड पोछा वगैरे आणि आंघोळ करून इथे मी सर्वात आधी हे तांदूळ जे अनारशाचे आपण टाकलेले होते भिजू, तर त्याचं पाणी जे आहे ते चेंज करून घेतलं. त्यानंतर मग मी इथे वरण भाताचा कुकर लावून घेतला. कणिक भिजवून ठेवणार आणि मग करणार पोळ्या आणि भाजी वगैरे. नंतर पूजा झाल्याच्या नंतर मी फोडणी देणार. सगळं स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग आम्ही करू तुळशीपाशी पूजा. तर इथे पूजा मांडलेली आहे, म्हणजे जशीची तशी पूजा बाहेर आणून ठेवायची होती आणि जे काही स्वयंपाक झालेला होता तर त्याचा नैवेद्य दाखवायचा होता आणि जे नारळ आहे ते फोडायचं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही पूजा करत असतो. आणि कोणी कोणी ना आठवीला मनोकामना जे म्हणजे समजा कोणाची काही हे असते ना, काही नवस वगैरे बोलतात, तर त्यासाठी ना रव्याचे लाडू वगैरे करतात. तर तसं तर आमच्या इथे काही आहे नाही, माझ्या आईकडे आहे. आईकडे म्हणजे माझी आजी करत होती, तर माझी आईसुद्धा बाबासाठी केलेला होता नवस, तर म्हणून मग माझी आईसुद्धा करते. तर इकडे काही आहे नाही म्हणून मग मी काही केलं नाही. तर इथे पूजा वगैरे करून घेतली आणि नारळ फोडलं. पूर्ण पाणी जे आहे ते नारळाचं खाली सांडून गेलं. त्याच्यानंतर मग इथे आंबीलचा नैवेद्य ठेवला, देवासमोर ठेवला, तुळशीसमोर ठेवला आणि मग नंतर आम्हीसुद्धा जेवण करायला घेतलं. हे बघू शकता तुम्ही, मला माहीतच नाही हे ब्लॉग शूट करत आहे म्हणून. आणि शानू आणि मी जेवण करायचं होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी आराम करायला गेली, तर खटखट आवाज आला इकडे. तर जाऊन बघते तर इथे पूर्ण JCB आलेला होता आणि पूर्ण हे झाडं जे आहे ते काढणं सुरू होते. खूप छान होणार. हे छोटे छोटे जे झाडं आहे ते वाढलेले पूर्ण, तर ते काढून घेत आहे. तर कारण की इकडे सापांची खूप जास्त भीती आहे. दिवाळीच्या समोर एक चांगलं काम होत आहे. तर चला मग मंडळी, आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night, take care, bye.